नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची चिखल ही कथा. भर दुपार, ऊन तापलेले, नजर टाकली तर डोळे चुरचुरतील इतके. धुळीचा रस्ता तापल्या तव्यासारखा रणरणता. चटचटत्या धुळीतून केतकीची अनवाणी पावले कशीबशी उचलली जाते. वारा पडलेला, झाडाचे पानही हलत नाही. कुठून तरी ऐकू येणारी टोकटोक पक्ष्याची कटकट, नाहीतर कावळ्याची कर्कश कार कार. बाकी दुपार निपचित पडलेली. केतकीला मात्र या कशाचंच भान नाही. तिच्या लेखी दुपार आणि संध्याकाळ आता सारखीच आहे. मनच जिथे पोळून निघाले आहे तिथे बाहेरचे ऊन आणखी काय भाजणार. थकवा आला आहे तो देखील पायपीट केल्यामुळे नव्हे, पण अंगातली सारी शक्तीच कुणीतरी शोषून घेतली आहे. मन झपाटलेले, शरीर सुकून चिपाड झालेले, कांती फिकुटलेली, चेहरा मूळचा देखणा पण आता हडकलेला. केसांच्या जटांना कित्येक दिवसात पाणी लागलेले नाही. डोळ्यांकडे पाहून भीतीच वाटायची. पूर्वी सदा हसणारे ते डोळे आता जणू त्यात आग पेटली आहे. ते पुन्हा पुन्हा पाण्याने भरून येत आहेत, पण त्यातली आग मात्र अधिकच भडकते आहे. केतकी या जगात असून नसल्यासारखी झाली आहे. शरीर उरले आहे ते केवळ प्राणावरचे आवरण म्हणून, आणि प्राण उरले आहेत ते केवळ एकाच ध्यासामुळे. त्या ध्यासापोटीच केतकी शिल्लक राहिली आहे. उन्हातान्हात वनवन फिरते आहे. अखेरीस पोलीस चौकी येते. तशी केतकी थांबते. दोन पायऱ्या चढून ती ओसरीवर जाऊन बसते. पोलीस चौकी म्हणजे दोन खोल्यांची पडकी जागा, मातीने सारवलेली, रंग उडालेला लाकडी टेबल, त्याच्या शेजारी दोन खुर्च्या डगडगत्या, एक बाक. जाडजूड मिशांचा बुटका काळगेला पोलीस पाटील टेबलाशी बसलेला. तो केतकीला पाहून न पाहिल्यासारखं करतो. सध्या तो एका पटकेवाल्याशी बोलण्यात गुंग आहे. जाधव नावाचा नवा तरुण फौजदार. तो केतकीला जवळच्या बाकावर बसण्याची खूण करतो. तिची अधिक विचारपूस करण्याचा धीर मात्र त्याला होत नाही. पोलीस पाटलाला तो चांगलाच ओळखून आहे. कामाशिवाय अधिक बोलल्यास आपल्यावर आगाऊपणाचा आरोप येणार हे जाणून आहे. शिवाय तो नव्याने लागलेला आहे. अखेरीस पटकेवाल्याचे काम संपते. आपल्या चंचीतून दहा दहाच्या चार पाच नोटा काढून तो त्या पोलीस पाटलाच्या बटबटीत मुठीत कोंबतो. जाधव हे न पाहिल्यासारखं करतो.
पोलीस पाटील सगळे दात विचकून रुंद हास्य करतो आणि पटकेवाल्याला निरोप देतो. अखेरीस नाईलाजाने केतकीला विचारतो, काय ग बाई, तुझं काय काम? केतकी पदराने उगाच तोंड पुसल्यासारखं करते. कळवळून म्हणते, केलं तर फार उपकार होतील. अगं पण आधी काम तर बोल. हा भद्रकाळीच्या इथला गाळ आहे ना, तो उपसून काढा. गाळ उपसायचाय? तो कशाला? बळीरामा आहे त्यात. पोलीस पाटील खदखदून हसतो आणि म्हणतो, कशावरून म्हणतेस तू हे? मला माहितीये, शपथ. घरी जा केतकी तू. केतकी रडकुंडीला आली. मला माहितीये तुम्ही नाही माझं काम करणार. कोण नाही मला गाळ उपसून देणार, कोण नाही बळीरामाला अग्नी देणार, कोण नाही. ती हुंदके देऊ लागते. जाधवला तिची दया येते, पण तो काही बोलू शकत नाही. खरे म्हणजे त्याला एकूण प्रकाराची काहीच माहिती नसते. भद्रकाळीचा गाळ त्याने त्यासंबंधी बरेच ऐकलेले असते. गावातून भद्रकाळी वाहते. या नदीला खोल डोह आहे. डोहापासून थोड्याच अंतरावर नदीचा गाळ साचून साचून एक दलदलीची जागा तयार झालेली आहे. वर्षातून बारा महिने तिथे चिखलाची राड झालेली असते. आजूबाजूला उंच रानटी गवत वाढलेलं, दोन पुरुष उंचीचा चिखल तयार झालेला. जागा मोठी धोक्याची. चिखलात चुकून जरी पाय रुतला तरी दलदल माणसाला आत ओढून घेते. त्या बाजूला कोणी फिरकत नाही. गुराखी सुद्धा गुरांना ती बाजू दाखवीत नाही. क्वचित एखादे चुकार ढोर गाळात फसते. वेळेवर लक्षात आल्यास लाट लावून चिखल उपसला जातो. दोऱ्या लावून ढोराला बाहेर काढलं जातं. पण काम एकूण त्रासाचंच. सहसा गाळ उपसला जात नाही. पण हे सारे जाधवला ठाऊक आहे. पण ही मुलगी कोण? बळीरामा हिचा कोण? तो चिखलात रुतला कसा? आणि कुणीच त्याला बाहेर काढायला तयार का होत नाही, हे त्याला कळत नाही. तो गप्पच बसतो. केतकी थोडा वेळ हुज्जत घालीत बसते. पोलीस पाटील मात्र तिचे काही ऐकून घेत नाही. तो तिला एकसारखा घरी जाण्याचा आग्रह करीत राहतो. एवढ्यात सुकड्या तिथे येऊन पोहोचतो. केतकीच्या मागावरच तो आलेला आहे. आल्याबरोबर तो पोलीस पाटलाला विडी देतो. स्वतःच्या आगपेटीने ती शिलगावूनही देतो. दुसरी स्वतःच्या ओटात ठेवतो आणि कमरेवर हात ठेवून केतकीच्या समोर उभा राहतो. केतकी पदर डोक्यावरून घेते आणि अक्षरही न बोलता एखाद्या पाळीव जनारा जनावरासारखी सुकड्याच्या मागून चालू लागते.
पायऱ्या उतरताना ती वळून पाहते. तिची जाधवशी दृष्टादृष्ट होते क्षणार्धच. मग ती दोघेही बाहेरच्या पेटत्या उन्हात दिसेनाशी होतात. त्यांची पाठ वळताच पोलीस पाटील आपण होऊन जाधवला तिची माहिती देतो. हसत खिदळत जाधवच्या पाठीवर आणि स्वतःच्या मांड्यावर चापट्या मारीत. केतकी रावसाहेब घाटगेंची मुलगी, एकुलती एक. रावसाहेब गावातले चांगले प्रस्थ. पन्नाशी उलटल्यानंतरही ढाण्या वाघ्यासारखा रुबाबदार दिसणारा माणूस. बायको लवकर वारली आणि पाठीमागे एकटी केतकी राहिली. मुलगा नव्हता, पण घरात पैसा गुळासारखा भरलेला. रावसाहेबांची दानत चांगली नव्हती. वाकडा येईल त्याचा काटा काढल्याशिवाय तो राहणार नाही अशी त्याची ख्याती. त्यामुळे सगळा गाव त्याला टरकून. त्याचा पैसा, त्याची माणसे या सगळ्यालाच गाव वचकून आहे. त्याचा शिकारीचा शौकही गावाला चांगलाच ठाऊक आहे. आजकाल घाटकेचे आणि त्याच्या मुलीचे मुळीच पटत नाही हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कुणीच तिचे काही ऐकून घेत नाही. घाटकेचा राग जाणून बुजून कोण ओढावून घेणार? त्यातून खुद्द रावसाहेबालाच एक भयंकर रोग झालाय. हलक्या आवाजात पोलीस पाटील सांगतो, रावसाहेबाच्या लफड्यात न पडलेलंच चांगलं. अजूनही जाधवला नीटसं कळलेलं नाही की केतकीला हवं होतं काय. मॅड झालीये ती, पोलीस पाटील म्हणतो. तिला वाटतं आपला नवरा त्या गाळात आहे. जाधव काहीच बोलत नाही. मात्र त्याला तिची जातानाची नजर आठवते. त्या नजरेत भीती होती, असहायता होती आणि मदतीची याचना होती. संध्याकाळ. सगळ्या दलदलीवर सावल्या पसरलेल्या. उदास, करड्या, लांब लांब सावल्या. सगळे शांत, निश्चल. त्यामुळे दलदल दबा धरून बसल्यासारखी वाटते. मध्येच कुठेतरी हालचाल होते, बुडबुडे उठतात. त्यामुळे त्या चिखलातून घाणेरडे, कुरूप असे काहीतरी एकदम डोके ब बाहेर काढेल असे वाटते. कुठेतरी पिंगळा कर्कश ओरडत जातो. दचकायला होतं. चिखलाच्या आजूबाजूला रानटी झाडे वाढलेली, चिवट वेली एकमेकीत गुंतलेल्या. पाऊल टाकले की अडकायला होईल असं वाटतं. झाडांवरून ओघळणाऱ्या चिकट चिकाला मुंग्यांचे सर झोंबताहेत. डासांचे थवे चिखलावर घोंगावत आहेत. दूरची झाडे काळोखात नाहीशी होऊ लागलेली. दूर कुणाच्या तरी हातातली पेटती चूड मध्येच हलून दिसेनाशी होते. पण केतकीच्या हरवलेल्या नजरेला जणू यातलं काहीच दिसत नाही.
तिला कसलीही भीती वाटत नाही. गावात सरसर झाले की ती सवयीने अंग चोरते. पण एवढेच. कसल्या तरी विचारात, कुणाच्याशा आठवणीत खोल बुडून गेल्यासारखी ती खाली पसरलेल्या गाळाकडे शून्यपणे पाहत उभी आहे. एकाएकी तिच्या खांद्यावर एक हात पडतो. ती दचकून वळते. तिच्या समोर जाधव उभा असतो. ती पदर सावरून खाली पाहते. इथे काय करतेस केतकी? काही नाही, असे म्हणून ती आल्या वाटेने चालू लागते. जाधवही तिच्याबरोबर चालत राहतो. काही वेळ कुणीच काही बोलत नाही. मग जाधव विचारतो, बळीरामा कोण? चालता चालता केतकी मध्येच थांबते. त्याच्याकडे टक लावून पाहत विचारते, मला गाळ उपसून देणार? देईन, तो म्हणतो, पण मला आधी सगळी माहिती मिळायला हवी. केतकीच्या डोळ्यात आशा चमकते, पण ती एकदम काही सांगायला तयार होत नाही. तिच्या सगळ्यांवरचा विश्वास उडालेला आहे. तरीही जाधव आग्रह चालू ठेवतो. केतकीची काही नड असल्यास ती दूर करण्याचा प्रयत्न करावा असं त्याला मनापासून वाटत असतं. पण ते जमले नाही तरी आपल्याकडे बोलल्यामुळे हिच्या मनावरचा भार निदान कमी होईल असा त्याचा हिशोब आहे. शेवटी तो गाळ नक्की उपसून देण्याचे आश्वासन देतो. तेव्हा ती सारे सांगायला तयार होते. बसूया जरा, जाधव म्हणतो. पण केतकी चालतच राहते. तो सुकळ्या असेल माझ्या पाळतीवर, दिवे लागणीच्या आत घरी परतायला हवं. दोघे चालतच राहतात. त्यांची चाहूल लागताच खारकुंड्या सरसर झाडावर चढतात. झाडांमधून वारा घुमत असतो. अंधारू लागते. चालता चालता केतकी बोलत असते. जाधव जीवाचे कान करून ऐकत राहतो. केतकी रावसाहेब घाटगेंची एकुलती एक मुलगी. रावसाहेबांच्या मळ्यावर काम करणाऱ्या बळीरामाशी तिची ओळख झाली. बळीरामा मोठा देखणा गडी होता. अंग कमावलेलं होतं आणि आता तो नाव देखील कमावण्याच्या मार्गावर होता. इतर गड्यांसारखा मळ्यावर राबत तो जन्म वाया घालवणार नव्हता. त्याची महत्वाकांक्षा त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. थोडेसे पैसे साठताच त्याने रावसाहेबांचे काम सोडले. आता तो गावात एक पिठाची चक्की उघडण्याच्या धडपडीत होता. त्यात दुसरे कुणीच नव्हते. आई लहानपणीच वारली होती. शिवाय ती होती भाविनीपैकी. त्यामुळे नावाला नाट लागण्यापुरताच बळीरामाला तिचा फायदा झाला होता.
बळीरामाशी ओळख होताच केतकी नुसती चुंबकाकडे लोखंड ओढलं जावं ना, अगदी तशीच त्याच्याकडे ओढली गेली. तो बोले मिठास आणि शीळ तर त्याहूनही गोड वाजवी. त्याची शीळ ऐकत तासन तास बसून राहावे असं केतकीला वाटे. रानातल्या कुठल्याही पाखराला इतकी सुंदर शीळ घालता आली नसती. बळीरामाला केतकी आवडली होती, पण रावसाहेबांसारखा माणूस ती बऱ्या बोल्याने आपल्या हाती लागू देणार नाही हे त्याला ठाऊक होतं. आपल्याच मळ्यातल्या गड्याने आपल्या मुलीची आशा धरावी ही कल्पना देखील त्यांना सहन झाली नसती. पण आज ना उद्या ते त्यांना समजणारच होतं. रावसाहेबांना तोंड देण्यातले अपूर्व धाडसही बळीरामामध्ये कधी ना कधीतरी करून पाहणारच होता. त्याशिवाय त्याचे महत्वाकांक्षी रक्त शांत होणार नव्हते. एकदा केतकी आणि बळीरामा भद्रकाळीच्या काठावर चोरून भेटले होते. नदीकाठच्या ओल्या वाळूत बळीरामाच्या अनवाणी पावलांच्या खुणा उमटत होत्या. तशी केतकीनेही आपल्या पायातल्या चपला काढून हातात घेतल्या आणि त्याच्या पावलांच्या खुणांवर पावले ठेवीत ती चालू लागली. अगं बाई, केवढा मोठा आहे रे तुझा पाय, माझी दोन पावलं मावतील याच्यात. दोघेही हसले. बळीरामाने तिला जवळ ओढून घेतले आणि आपल्या हाताबरोबर तिचे हात जुळवून घेत तो म्हणाला, आणि हात ते किती मोठे आहेत? खूप खूप मोठे. माझा बळीरामा सगळ्याच्या सगळाच मोठा आहे. त्याच्या हातावरून हळुवार हात फिरवीत केतकी म्हणाली. त्याने ते सोडवून घेतले आणि किंचित धसमुसळेपणानेच तिचा चेहरा हातात घेतला. त्याबरोबर त्याच्या बोटातली जस्ताची अंगठी तिच्या गालांना लागली. असं उद्गारून ती म्हणाली, लग्नानंतर ही अंगठी काढायची बरं का, मला लागते ती. या आपल्या बोलण्यावर तो खदखदून हसेल अशी केतकीची अपेक्षा होती. पण लग्नाचा विषय निघताच बळीराम गंभीर झाला. एकाएकी शीळ वाजवू लागला. त्याने अशी शीळ वाजवलेली तिने कधीच ऐकलेली नव्हती. ही शीळ नेहमीसारखी आनंदी नव्हती. अगदी खोल गंभीर अशी ती शीळ होती आणि उदासवाणी. कुणाचे काहीतरी हरवले असावे आणि त्या हरपल्याला हाक मारावी तशी कातर शीळ बळीरामा घालीत होता. केतकीला ती शीळ असह्य झाली. तिच्या छातीचे ठोके जलद पडू लागले. डोळ्यात पाणी येणारसे वाटू लागले. तिने बावरल्यागत त्याचा दंड धरला. बळीरामाची शीळ मध्येच थांबली. क्षणभर झाडांमधून ती परत घुमल्यासारखी झाली आणि पुन्हा सगळीकडे शांतता पसरली.
आज येतो मी रावसाहेबांकडे. कशाला? केतकी भ्यायली होती. विचारायला? लग्नाचं विचारायला नको आता? नको नको, बाबांचा राग तुला माहीत नाही. अगं पण कधीतरी विचारायला नको? आणि ते काय मला खाणार आहेत? विचारलं तर ते कधीच हो नाही म्हणायचे ते. नाही तर म्हणतील पुढं बघू काय करायचं ते. हातपाय हलवायलाच हवेत, नाहीतर मग रडत बसावं लागेल. केतकीला त्याचे म्हणणे पटले. एकदा काय तो सोक्ष मोक्ष लावायलाच हवा होता. नुसते घोंगडे किती दिवस भिजत ठेवायचे? पण ती काहीच बोलली नाही. बळीरामाला प्रोत्साहन द्यावे असेही तिला वाटले नाही. तो आपल्या वडिलांना भेटणार हे समजल्यापासून तिच्या मनाला एक विचित्र हुरहुर लागून राहिली. त्या हुरहुरीतच ती घरी आली. पाहते तो सुकड्या रावसाहेबांची बंदूक साफ करीत ओसरीवर बसला होता. केतकीनं त्याला विचारलं, काय रे, ही कसली तयारी? केतकी आपण होऊन कधी सुकड्याशी बोलत नसे. तिला सुकड्याची एक प्रकारची भीती वाटे. आज इतकी वर्ष तो घरात होता, पण कधी तिच्याशी मायेने बोलला नव्हता. तसा तो अबोलच होता. सुकड्या नावाप्रमाणेच बारीक होता. त्याचे पंजे आणि पावले मात्र फताडी होती. त्याचे डोळे भेदक होते आणि मान किंचित खाली झुकवून तो नजर वरती रोखायचा. गालाची हाडं वर आली होती. दात अगदी पांढरे शुभ्र, एका ओळीत बसलेले आणि मोठमोठे होते. तो हसला की त्याच्या काळ्याशार वर्णावर ते पांढरे खडूसारखे दात चमत्कारिक दिसत. त्याला कुणीच नव्हते. एखाद्या भूतासारखा तो वाडा वाडाभर वावरायचा. वाटेल तेव्हा वाटेल तिथून बाहेर पडताना दिसायचा. कसा कोण जाणे, पण सुकड्याला दाढी मिशा नव्हत्या. त्याचा तो गुळगुळीत चेहरा अगदी बघवत नसे. रावसाहेबांचा मात्र तो आवडता चाकर होता. दिवसा देखील तो समोर आला की केतकी दचकायची. पण आज तिचे मन जागेवर नव्हते. बळीरामा आज रात्री येणार एवढा एकच विचार तिला पुन्हा पुन्हा सुचत होता. म्हणूनच तो धीर करून तो प्रश्न सुकड्याला विचारू लागला. सुकड्या क्षणभर गप्प राहिला. मग म्हणाला, आज रात्री साहेब शिकारीला जायचे. केतकीचा जीव भांड्यात पडला. एकूण आज रात्री तरी बळीरामाची आणि त्यांची गाठ पडायची नाही. एवढ्यात माडीवरून काकणे फुटल्यासारखा हसण्याचा आवाज ऐकू आला. केतकीच्या कपाळावर आठ्या पडल्या. आजकाल वरचेवर तो आवाज ऐकू यायचा. रावसाहेबांची कीर्ती बाहेर काहीही असली तरी आजवर वाड्यावर कोणी बाई माणूस आलेले तिला आठवत नव्हते. पण अलीकडे कधी कधी माडीवरून एका बाईचे बोलणे, हसणे ऐकू यायचे. ती कोण होती हे विचारण्याचा धीर केतकीला कधी झाला नव्हता.
केतकी चाहूल घेत तिथेच उभी राहिली. थोड्याच वेळात पायऱ्या वाजल्या. रावसाहेबांची पाहुणी उतरली. डोक्यावरचा पदर अर्धा चेहरा झाकीत होता, त्यामुळे रूप दिसले नाही. तरी तिची स्थूलशी आकृती केतकीच्या ध्यानात मात्र राहिली. वाढत्या काळोखात ती पायऱ्या उतरून गेली. रात्र फार पडली. झाडाझाडातून किर्र वाजू लागली. जेवणी खाणी आटोपली. दूरवर एका कुत्र्याने गळा काढला. त्याचे ऐकून दुसरे, त्याच्या मागून तिसरे असे करीत कुत्री विव्हळत राहिली. मग कुणीतरी खेकसले आणि त्यांच्यावर दगड भिरकावला. तशी ती हळूहळू चुपचाप होऊ लागली. खालच्या आवाजात क्याव क्याव करीत राहिली. अंगणात कुणाच्या तरी वाहना आणि हातातली काठी वाजली. केतकीचा जीव कानात गोळा झाला. पाठीमागच्या दारातून तिने वाकून पाहिलं. बळीरामा अंगणातून आत आला. सुकड्याचे आणि त्याचे काही बोलणे झाले असावे. तो कराकरा पायऱ्या वाजवीत माडीवर गेला. केतकी पदराला हात पुशीत माडीखाली येऊन उभी राहिली. वरच्या संभाषणाकडे कान देऊ लागली. बळीरामा अंगणातून आत आला. सुकड्याचे आणि त्याचे काही बोलणे झाले असावे. तो कराकरा पायऱ्या वाजवीत माडीवर गेला. केतकी पदराला हात पुशीत माडीखाली येऊन उभी राहिली. वरच्या संभाषणाकडे कान देऊ लागली. रावसाहेबांनी शिकारीला जाण्याचा सगळा जामानिमा चढवला होता. पुढ्यात बाटली ठेवून ती ते पीत बसले होते. त्यांनी ग्लास तोंडाला लावला आणि जिन्याजवळच्या भिंतीवर मोठी सावली पडली. पाठोपाठ चपलांची करकर ऐकू आली. रावसाहेब कोण म्हणून विचारतात एवढ्यात बळीरामाचा बलदंड देह माडी चढून येऊन त्यांच्यासमोर उभा राहिला. केतकी माडी खालून ऐकत होती. बळीरामाने आपल्या येण्याचा हेतू शक्य तेवढ्या सभ्यपणे सांगितला. पण तो ऐकताच रावसाहेब भयंकर खवळले. त्यांचे मूळचे गोल मोठे डोळे संतापाने विस्फारले. कपाळ एवढे भव्य असूनही आठ्यांमुळे टिचबर दिसू लागले. रक्त चढून चेहरा लाल बुंद झाला. जाड जूड टोकदार मिशांना पीळ देऊन ते ओरडले, ही शामत पोरा तुझी, माझ्या दारचा गडी तू आणि मालकाच्या पोरीवर नजर. आता शांत राहणे बळीरामालाही कठीण जाऊ लागले. पण असे काहीतरी ऐकायला मिळेल अशी अपेक्षा त्याने ठेवलीच होती. त्यामुळे तो काहीच न बोलता चित्रासारखा बसून राहिला.
आजवर कधीच तो या माडीत आला नव्हता. माडीत एक कंदील जळत होता. त्याच्या प्रकाशात रावसाहेबांची सावली हलत होती. भिंतीवर रानडुकरांची आणि काळविटांची मुंडकी लावलेली होती. ती अपुऱ्या उजेडात जिवंत वाटत होती. रावसाहेबांनी संतापाला वाट करून देण्यासाठी ग्लास रिकामा केला. त्यांची मूळची बेताल जीभ आता अधिकच सैल झाली. चक्की काढणार असलास गावात म्हणून माझी बरोबरी. तुला काय वाटलं पोरा? केतकी म्हणजे काय चिंचेचा पाला आहे का वाटेवरच्या पोराने येता जाता वरबाडावं? शहरच्या शिकलेल्या पोरांच्या मागण्या आहेत तिला, तुझ्यासारख्या चिखलातल्या किड्याला. रावसाहेब, तोंड सांभाळून बोला. केतकी श्वास रोधून ऐकत होती. वर जाऊन मध्ये पडावं की काय ते तिला सुचत नव्हतं. एका बाजूला वडिलांची भीती होती, दुसऱ्या बाजूला बळीरामाची काळजी. बळीराम स्वतःवर ताबा ठेवण्याचा शक्य तेवढा प्रयत्न करीत होता. त्याच्या नाकपुड्या थरथरत होत्या. माडी एखाद्या गुहेसारखी गूढ वाटत होती. कंदिलाची ज्योत थरथरत होती आणि त्या दोघा तब्येतदार पुरुषांच्या सावल्या हातघाईला आल्याप्रमाणे भिंतीवर हलत होत्या. मला दम देतोस? रावसाहेब घाटग्याला ओळखलं नाहीस अजून? पाच मिनिटात होत्याचा नव्हता करून टाकीन. चिखलातला किडा नाही तर काय, भावनीची अवलाद. शरम नाही वाटत कुळवंताच्या घरात शिरून पोरगी मागायला? चिखल चिखल आहेस तू, घाण. रावसाहेब, परिणाम चांगला होणार नाही. रावसाहेबांनी ग्लास भरून पुन्हा तोंडाला लावला. एकदा सोडून हजारदा म्हणेन, चिखल चिखल. आता बळीरामाचाही तोल सुटला. तो रावसाहेबांच्या अंगावर धावून गेल्यावर रावसाहेब तयारच होते. त्यांनी कोपऱ्यातली बंदूक उचलली. बळीरामा एकदम मागे झाला. बंदूक उचलून रावसाहेबांनी नेम धरला. संरक्षणासाठी बळीने दोन्ही हात वर उचलले. क्षणभर रावसाहेबांची नजर त्याच्या उघड्या पंजावर खिळली. आता ते चाप खेचणार एवढ्यात केतकीची किंकाळी त्यांच्या कानावर पडली. केतकी पुढे झाली आणि तिने बळीरामाला पाठीशी घातले. बाजूला हो, बाजूला हो, या चिखलाचा डाग घरावर पडण्याच्या आधीच. रावसाहेबांनी पुन्हा बंदूक उचलली. केतकी भयाने चित्कारली. एवढ्यात दारात जीप येऊन थांबली. शिकारीची मंडळी आली होती. त्यांनी खालून हाका मारायला सुरुवात केली. रावसाहेबांनी बंदूक उचलली, खांद्यावर टाकली आणि खाड खाड बूट आपटीत ते जिना उतरून गेले.
जीपमध्ये कोण कोण होते ते केतकीला नीटसे दिसले नाही, पण मगाचा हसण्याचा आवाज पुन्हा एकदा ऐकू आला. बळीरामाचे सर्वांग घामाने डबडबले होते. याद राख म्हणाव, तो बरळत होता. मला चिखल म्हणतो? चिखल नाही सूड घेतला तर नावाचा बळीरामा नाही. केतकी पुढे झाली. जीपचा आवाज दूर दूर जात ऐकू येईनासा झाला. बळीरामाला शांत तरी कसं करावं हेच तिला समजत नव्हतं. तिने त्याचा घाम पुसण्यासाठी पदर पुढे केला, पण दुसऱ्याच क्षणी तिचा हात मागे झाला. माडीच्या दारात सुकड्या उभा होता. एक अक्षर न बोलता बळीरामा त्याच्या अंगावरून खाली उतरून गेला. सुकड्याने मालकाची बाटली आणि ग्लास उचलून ठेवले. कंदील उचलला आणि तो उभाच राहिला. तशी केतकी उठली आणि चालू लागली. तिच्या मागोमाग सुकड्या जिना उतरून आला. रात्रभर बाहेर कुत्री विव्हळत होती. त्या रात्री केतकीच्या डोळ्याला डोळा लागला नाही. सकाळी सुकड्या सांगत आला, वरती साहेब बोलावत्यात. त्याची चर्या नेहमीसारखीच निर्विकार होती, पण केतकीच्या छातीत धस्स मात्र झालं. आजवर तिला नेहमीच राय रावसाहेबांची भीती वाटत आली होती. तसे म्हटलं तर तिच्यावर कधीच कोणी मायाही केली नव्हती. आई लहानपणीच गेली होती आणि रावसाहेबांनीच तिला लहानाचं मोठं केलं होतं. तिला सारं काही वेळच्या वेळी मिळेल, काही कमी पडणार नाही एवढी काळजी ते घेत. मुलीवर यापेक्षा वेगळी काही माया करण्याची गरज आहे असं त्यांना वाटतच नव्हतं. केतकी धीर एकवटून माडी चढून वर गेली. रावसाहेब दाढी करत बसले होते. धारदार वस्तरा झरझर फिरत होता. त्यांच्या हातातला तो वस्तरा पाहिला की केतकीला नेहमी कसंच होईल. त्याची धार आपल्यालाच चाटून जात आहे असं वाटतं. रावसाहेब तिच्याकडे न बघता बोलले, हे पहा, तुला लग्नाची घाई झाली हे ठाऊक आहे मला, पण त्यासाठी बाहेर असे उकिरडे फुंकायची गरज नाही, समजलीस? आम्ही अजून जिवंत आहोत. आपल्या तोलाचं स्थळ बघितलंय आम्ही आणि तुझं लग्न त्याच्याशीच होणार आहे. राहील ध्यानात? केतकीचा जीव उडून गेला. रावसाहेब कशाविषयी बोलतायत हे तिला कळत नव्हतं. सातारकर म्हणून आहेत, घराणं श्रीमंताचं आहे, झालंच तर मुलगा हुशार आहे, मुंबईला कॉलेजात शिकवतोय. जीवाचा धडा करून केतकी म्हणाली, मला लग्न नाही करायचं. काय म्हणालीस? रावसाहेब वळले. पुन्हा बोल. मला सातारकरांशी लग्न नाही. बस. रावसाहेब गरजले. त्यांचा मगाचा धीमा स्वर साफ पालटला.
आम्हाला हे पुन्हा ऐकायला येता कामा नये. त्या भावणीच्या पोराबरोबर तू कधीही दिसता उपयोगी नाही, समजलं? काही वेडवाकडे येऊ दे माझ्या कानावर, मग सांगून ठेवतो, तू माझी मुलगी नाहीस की मी तुझा बाप नाही. हाल हाल होतील तुझे. खिडकीतून येणाऱ्या किरणात त्यांच्या हातातला वस्तारा मध्येच चमकन चमकून जात होता. केतकीला तिकडे पाहावे ना. तिने मान वळवली. रावसाहेबांचा गैरसमज झाला. माझ्याकडे उद्धटपणा. चल चालती हो खाली, आणि लक्षात ठेव, आजपासून बळी तुला मेला. पदराने डोळे टिपीत केतकी खाली उतरून आली. रावसाहेबांनी मारून आणलेली शिकार ओसरीवर पडली होती. हातातल्या धारदार सुऱ्याने सुकड्या त्या हरिणावर एका एक घाव शांतपणे घालीत होता. एकेका घावात एक एक अवयव सुटा होत होता. मात्र अजूनही त्या हरिणाचे डोळे मेलेले नव्हते. त्यातले पाणी कायम होते. जणू अजूनही ते हरिण विनवीत होते, सुटकेसाठी आकांत करीत होते. ते पाहता पाहता केतकीला भोवळ आली. लाकडी खांबाचा आधार घेऊन ते मटकन खाली बसली. दिवसभर केतकी निजूनच होती. संध्याकाळची वेळी तिला कोणीतरी हाक मारली, बाहेर बोलावलं. केतकी कशी बशी ओसरीवर आली. एक पोरगा सुरंगीचे वळेसर घेऊन आला होता. हीच केतकी, दाखव तिला वळेसर, असे म्हणून घर दाखवायला आलेली मुलगी निघून गेली.